नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर तुम्हाला सगळ्याला माहीत आहे की दिवाळी झाल्यानंतर मी माहेरी गेली होती. मी आले माहेरी, माहेरून वापस आले, आता मी सासरी आहे. तर आता ते व्हिडिओ मी सगळे अपलोड करत आहे. तर 29 तारखेचा मी व्हिडिओ बनवला नाही, कारण त्याचं सांगते. 28 तारखेला मी बालुशाही बनवली. संध्याकाळी भजन चालू होतं आमचं खाली गोडाऊनमध्ये आणि 11:15 11:30च्या आसपास माझे चुलत आजोबा वारले. शुगर होती त्यांना, डायबिटीज. आणि भजन चालू होतं तितक्यात गावातून फोन आला. आम्ही थोडंसं गावाच्या बाहेर, म्हणजे जिथं आमच्या शेताकडं रोड जातो तिथं घर बांधलेलं आहे आणि आमचे सगळे गावात घर आहेत. आमचं पण जुनं घर आहे तिथं. फोन मग तिथंच आम्ही भजन थांबवलं, पप्पा गेले सगळेच. परत सकाळी ते आमच्याकडं माती म्हणतात, इकडं सासरे माझ्या धन म्हणतात, आमच्याकडं माती म्हणतात. आणि सासरे मातीला धन म्हणतात आणि राखला माती म्हणतात. आणि माझ्या माहेरी माती आणि आपण जी तिसऱ्या दिवशी असते त्याला आमच्याकडे राख म्हणतात, माती आणि राखला असं. आणि 29 तारखेला वारले. मला 5 आजोबा होते, म्हणजे माझे आजोबा 2 नंबरचे होते. तर हे आत्ता वारलेले माझे आजोबा 4 नंबरचे होते. म्हणजे 5 भावामध्ये हेच तेवढे लास्ट राहिलेले. सगळ्यांना A to Z 5 जणांना पण डायबिटीजच होती, शुगरमुळे सगळे गेलेले आहेत. आणि आमचा अनुवंशिक आजार आहे. 10 किलोची बालुशाही बनवलेली, मंडप टाकलेलं, भजन झालं होतं. त्यानंतर 20 किलो बटाटे आणले होते, भांडी, सगळ्यांना साड्या वगैरे सगळं, मामद्याचा कार्यक्रम होता ना, साड्या सगळं सगळं झालं होतं. पाहुणे मंडळी सगळ्यांना, लेकी जावाई, मैत्रिणी, बहिणी, आत्या सगळ्यांना, भाचीला करायचं असतं मामद्यामध्ये, ते भाचीला बोलवलेलं सगळ्या सगळ्यांना. आणि मग परत रात्री 1, 2, 3 वाजेपर्यंत सगळ्यांना अर्ध्या रात्रीच फोन करून सांगितलं, कारण मामद्याची पूजा आहे ना, हे पहाटे 4-5 वाजल्यापासून चालू होते आणि 9 वाजेपर्यंत तर संपते सुद्धा. 5 पूजा मांडतात त्याच्या आणि खूप लवकर पूजा असते. त्याचं जेवण म्हणजे 11-12 वाजेपर्यंत सगळा कार्यक्रम संपून सुद्धा जातो. आणि मोठा कार्यक्रम होता चांगला, 400-500 लोकांचा होता, त्यामुळं नियोजन पण खूप मोठं होतं. आणि एक वर्षापासून ना सुट्ट्या सुट्ट्या आम्हाला सुट्ट्या, सगळे पाहुणे असं यायला पाहिजेत ना. आधीमध्ये केलं ना कोणी येत नाही, एकतर उन्हाळ्यात सुट्ट्या किंवा दिवाळीच्या सुट्ट्या. मग दिवाळीला सगळेजण गोळा झाले होते म्हणून दिवाळीच्या सुट्टीला आम्ही नियोजन केलं होतं. पण ते आजोबा 29 तारखेला 28 तारखेला संध्याकाळी वारले, त्यामुळे 29 तारखेचा आमचा कार्यक्रम कॅन्सल झाला. अर्ध्या रात्री म्हणजे हे पप्पा हे आई सगळी गेली, आम्ही मी लेकरं घेऊन आम्ही सगळे घरीच होतो, कारण उजडल्यावर सगळे जाणार होतो. आणि 2:30-3ला ना स्वयंपाकीसुद्धा आले, बायका 4-5 आणि आचारी, कारण बालशाही एक लातूरचा आचारी येऊन करून गेलेला आणि बाकीचा स्वयंपाक दुसऱ्याला दिलेला होता. म्हणजे भाजी, चपाती, पापड, भात, पातळ भाजी, जे जे काय होतं ते सगळं.
सगळं कॅन्सल केलं. आणि 28 तारखेला वारल्यामुळं 29 तारखेला माती झाली आणि 30 तारखेला राखसुद्धा झाली, म्हणजे तिसरा दिवस असतो ना म्हणून. मग ती राख झाल्यानंतर बटाटे सगळ्यांना वाटली. परत जी काय आपली बालुशाही होती, म्हणजे 10 किलो मैदा, 10 किलो साखर, त्याला तळायला तेल, म्हणजे जवळजवळ ती 25 किलोपेक्षा जास्त बालुशाही झाली होती आपली. ती सगळी बालुशाही पाहुण्यांना, म्हणजे गल्लीतल्या सगळ्यांना, परत लेकी इकडं तिकडं, शेजारी पाजारी असं बालुशाही देऊन सगळ्यांना संपवली, कारण तेवढी बालुशाही करणार तरी काय. आणि एक वर्ष आमच्याकडे कार्यक्रम आता कसलाच करत नाहीत. माझ्या माहेरी ही पद्धत पाळली जाते, म्हणजे जे आमचे 5 घरं बुडातलं एक मेन आमचं घर आहे, तर काही शुभकार्य आता होत नाही. तर एक वर्षानंतर आईचं मामदं होणार आहे. आणि याच्या पुढे जो मी व्हिडिओ जोडणार आहे तर तो व्हिडिओ आहे 30 तारखेचा, तर कंटिन्यू पहा. खूप छान असं सकाळी सकाळी वातावरण. मी बनवणार आहे आता स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये सिमला मिरची बनवायला सांगितली आईनं मला. तर 12 लोकांसाठीचा स्वयंपाक असणार आहे आज आपला, कारण तिकडं गावातल्या घरी तर का खूप लांब आहे, मग लेकरं हे आम्ही सगळे तिकडं जाऊ शकत नाही, त्यामुळे आम्ही घरीच स्वयंपाक बनवला. आणि आज होती राख, तर इथं मस्त अशी शिमला मिरची होती. काल आपण कार्यक्रमाला भरपूर अशी शिमला मिरची आणली होती बटाट्याच्या भाजीत टाकण्यासाठी, तर ते सगळीच मी 1 किलो शिमला मिरची इथं चिरून घेतली, थोडीशी ठेवली फ्रीजमध्ये, बाकीची छान अशी ग्रेव्ही बनवून मस्त अशी भाजी बनवते, कारण माझ्या हाताच्या भाज्या सगळ्यांनाच आवडतात, खास करून पप्पाला. तर मस्त अशी झणझणीत थोडंसं तेलसुद्धा मी जास्तच वापरले, कारण भाजी पण भरपूर आहे म्हणून. भाजी भाजी बनवते भाजी. आंघोळ कधी करायचं आहे? तू करणार आहे का अगोदर? तू अगोदर करणार आहे उद्या? पप्पाकडे कधी जाऊया?
पप्पाकडे कधी जायचंय? आता बनवत होती मी वरण. तर एका कढईमध्ये मी बनवली सिमला मिरची, आता बनवते वरण. आणि दूधसुद्धा एका बाजूला तापायला ठेवलं, शेतातून आलं होतं दूध. तर कोथिंबीर, लसूण हे सगळं मी बारीक करून घेतले, पुदिना ते, आणि फोडणीला टाकले. त्यानंतर लाल तिखट, हळद टाकलेली आहे. आणि मी डाळीमध्ये ना 4 टोमॅटो आणि 2 बटाटे टाकून डाळ शिजवून घेतली होती, कारण वरण छान घट्टसर होईल. आणि दिवसभर कसं पोरं वरण भातसुद्धा खातात. आणि आमच्याकडं कसं पैलवान घराणं असल्यामुळं मस्त असं कुस्करून खायची पद्धत आहे, त्यामुळे आमच्याकडे रस्सा भाज्या भरपूर लागतात आणि सगळ्यांना रस्सा भाज्या आवडतात सुद्धा. रस्सा भाजीशिवाय आमच्याकडे पोट भरत नाही. मग सुकी भाजी तुम्ही कितीही चांगली करा, रस्सा भाजी असायलाच पाहिजे. तर मस्त अशी वरणाला सुद्धा फोडणी टाकली, कढई भरून छान वरण घट्टसर बनवलं मी सगळ्यांसाठी. आणि याच्यानंतर मी बनवणार आहे दह्याची चटणी, जे की आपण प्रत्येक कार्यक्रमामध्ये बनवतो. माझी चटणी सगळ्यांना आवडते. तर हे बघा, चटणी काय मी शूट केलं नाही, लाईट गेली होती, माझ्या मोबाईलला चार्जिंग नव्हती, म्हणून मस्त अशी चटणीसुद्धा. आणि याच्यात मला प्राजक्ता वहिनीनं खूप मदत केली. आणि मग हे सगळ्यांसाठी जेवणाचं ताट वाढलेलं होतं.
कार्यक्रम जर झालाच असता तर खूप छान असा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला असता मामदाच्या पूजेचा, कसा असता माझ्या माहेरचा कार्यक्रम ते, पण ते झालंच नाही. तर ठीक आहे, एक वर्षानंतर होणारच आहे, जेव्हा माझ्या आजोबाचं वर्षश्राद्ध होईल त्याच्यानंतर आई करणारच आहे मामद. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय बाय करा. इकडं झोप झालेली आहे, झोप उठून मस्त चाललेलं लोळायचं. तर चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत सगळ्यांना भेटू उद्या.
भेटू
Bye bye.
Bye.
हां कर बाय कर, त्याला डबल तुम्हाला बाय करायचंय, कर बाय.
बाय.
उद्या भेटू सांग.
Thank you.
<laughs>